मंडळी, तब्बल अकरा वर्षांनी एका प्रसिद्ध मराठी अभिनेत्याचं मराठी मालिका विश्वात पदार्पण झालं आहे. तर कोण आहे हा अभिनेता हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर छोट्या पडद्यावर सध्या पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेची जोरदार चर्चा आहे. लवकरच ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. विशेष म्हणजे या मालिकेच्या माध्यमातून अभिनेता akshay mhatre तब्बल अकरा वर्षानंतर झी मराठीवर पदार्पण करत आहे. अलीकडेच त्याने या मालिकेनिमित्त एक खास मुलाखत दिली आहे. तर या मुलाखतीमध्ये त्याने या मालिकेत काम करण्याचा अनुभव शेअर केला आहे. अक्षय म्हणतो, अकरा वर्षापूर्वी मराठी मालिकांपासूनच माझ्या करिअरची सुरुवात झाली. टेल अ टेल या मीडिया प्रोडक्शन हाऊसच्या निमित्ताने मी पहिल्यांदाच झळकलो होतो. त्यानंतर पुन्हा त्यांच्याच पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेत काम करण्याची संधी मिळत आहे. माझ्या करिअरची सुरुवात मराठी मालिकेपासून झाली आणि कुठेतरी मनात होतं की परत मराठी मालिकेत काम करायचं. दुसरं कारण म्हणजे माझे घरचे आणि नातेवाईक जे नेहमीच म्हणायचे, आपण मराठी आहोत, मराठी मालिका कर. हा योग जुळून आल्यामुळे मी खुश आहे. लग्नाच्या तयारीसाठी मी ब्रेक घेतला होता, तेव्हा मला सरांचा कॉल आला की भेटायला ये. त्यांना भेटलो, त्यांनी मला कथानक सांगितले, मी ऑडिशन दिली आणि सगळं घडत गेलं, असं अक्षय यावेळी म्हणाला. तर या मालिकेतील भूमिकेविषयी सांगताना अक्षय म्हणाला, माझ्या पात्राचं नाव आहे आकाश. ही खूप वेगळी आणि आव्हानात्मक भूमिका आहे. दोन छोट्या मुलींच्या वडिलांची भूमिका साकारशील का असा प्रश्न मला विचारण्यात आला होता आणि मी लगेच होकार दिला, कारण भूमिका चांगली असेल तर काय हरकत आहे. मी खऱ्या आयुष्यात अजून बाबा झालेलो नाही, पण दोन लहान मुलींचा बाबा होण्याच्या त्या भावना व्यक्त करण्याचं आव्हान एक्साइटिंग आहे माझ्यासाठी. दरम्यान ही मालिका येत्या अठरा मार्चपासून रात्री साडेनऊ वाजता झी मराठीवर प्रसारित होणार आहे. तर ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.